हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मँगो आईसक्रीम. झटपट बनून तयार होते आणि इतकी साधी सोपी आणि यम्मी आईसक्रीम तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया यमी यमी मँगो आईसक्रीम. सगळ्यात आधी एका मिक्सरच्या जारमध्ये 1 ग्लास दूध घालू, 1 वाटी फ्रेश क्रीम, 1 वाटी साखर, तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता, 2 चमचा मिल्क पावडर, 1 वाटी खवा. खवा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. हे सगळे मिक्सरला लावून घेऊ. सगळे मिश्रण मिक्स झाले आहे. आता यामध्ये 1 मँगो कट करून घालू. आणि परत मिक्सरमधून फिरवून घेऊ. हे बघा, मस्त आईसक्रीम तयार आहे. आता एका टीनमध्ये हे आईसक्रीम ओतून घेऊ. आता एका प्लॅस्टिकच्या पेपरने कव्हर करून घेऊ. 1 तास डीप फ्रीजरला ठेवून देऊ. 1 तासानंतर थोडे आईसक्रीम सेट झाले आहे. आता यामध्ये मँगोचे थोडे तुकडे घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आणि परत कव्हर करून 10 तासांसाठी डीप फ्रीजरमध्ये ठेवू. 10 तासानंतर तुम्ही बघू शकता यमी यमी आईसक्रीम आपले तयार झालेले आहे. मस्त यमी यमी आईसक्रीम मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.